आता बातमी आहे AI संदर्भात. AIचा वापर आता अनेक क्षेत्रात होऊ लागलाय. मॉस्कोमधील एका जोडप्यानं एका पार्कमध्ये AIच्या मदतीनं खारींची मोजदाद केली आहे. हे जोडपं मॉस्कोजवळच्या झुकोस्की या शहरामध्ये राहतं. त्यांचं नाव व्हिक्टर ब्रोकोनेव आणि ओल्गा गोर्लोवा अशी आहेत. त्यांनी फक्त रिमोट कंट्रोल फीडर बसवला नाहीये, तर शहरातील उद्यानांमध्ये खारींच्या हालचालींवरती लक्ष ठेवणारं न्यूरल नेटवर्क विकसित केलंय. AIच्या मदतीनं ते याचं थेट प्रक्षेपण लोकांनाही दाखवतात. त्यांनी कॅमेरा असलेलं एक विशेष स्वयंचलित फीडर तयार केलंय. त्यामुळे खारींसाठी कोणत्या प्रकारचं आणि किती अन्न द्यायचं हे निवडता येतं. त्यानंतर त्यांना मॉस्कोच्या अनेक उद्यानांमध्ये खारींना खायला घालण्यासाठी आणि त्यांची गणना करण्यासाठी अशा प्रकारचे 7 फीडर बसवले. ब्रोकोनेवनं विकसित केलेल्या या AI सॉफ्टवेअरमध्ये व्हिडिओ ट्रिमिंगवरनं खारींना ओळखून त्यांना एकमेकांपासून विलग करता येतं. AIच्या माध्यमातून मॉस्कोच्या उद्यानामधील सर्व खारी मोजता येतील असंही त्यांचं म्हणणं आहे.